नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार साडेसात हजार पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार साडेसात हजार पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता येत्या तीस दिवसात काय कापसाचा बाजारभाव होणार साडेसात हजार पार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार साडेसात हजार पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर येत्या तीस दिवसात काय देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार साडेसात हजार पार. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशेच्या दरम्यान आहे. देशामध्ये दिवसाला जी कापसाची आवक होत आहे ती तब्बल दोन लाख गाठीच्या आसपास आहे. पण फेब्रुवारी महिन्यामध्ये देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री कमी होणार, यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. आणि आमच्या कॉटन रिसर्च टीमच्या मते जर येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावामध्ये उठावाला तेजी आली आणि या तेजीमध्ये जर कापसाचा बाजारभाव साडेसात हजार पार गेला तर आश्चर्य वाटायला नको असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. यामुळे विक्रीचा विचार करत असाल तर फेब्रुवारी महिन्यात बाजारभाव सुधारणार आहे. त्या प्रत्येक तेजीमध्ये जर टप्प्या टप्प्यानं आपण केली सोयाबीनची विक्री व कापसाची विक्री तर आपला होणार शंभर टक्के फायदा, कारण फेब्रुवारी महिन्यात सोयाबीन व कापूस या दोन्हीच्या बाजारभावात दिसणार आहे मित्रांनो या ठिकाणी तेजी. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.